सुन सजाए दे रही है मंजिल प्यार की एम मैं दे रही है.
<laughs> दे रही है मंजिल प्यार की. हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे अर्जुनसाठी.
का?
कारण की आज मी अर्जुनला, अर्जुन जी काही गोष्ट म्हणतील त्याच्यासाठी होच म्हणणार आहे. म्हणजे कुठली त्यांनी गोष्ट सांगितली, काही सांगितलं, काही काम सांगितलं तरी मी त्यांना होच बोलणार आहे.
वरचा देव खाली आलाय का आज?
तर मी त्यांना नाही असं बिलकुल नाही म्हणणार आहे. तर बघूया अर्जुन माझ्याकडून काय काय करून घेतात ते. बापरे, बघा बघा तयार झाले. काही पण सांगायचं नाही हा, अवघड कामं नाही सांगायची, मी नाही करणार मग.
हा, हे काय असलं नाही, असलं चॅलेंज नाही.
बरं ठीक आहे, मी करते. चॅलेंज नाही, मी एक जस्ट असंच करते.
ठीक आहे.
कधी कधी असे डेअर करावे लागतात आयुष्यात.
हा, जे मी दररोज करतो.
चला स्टार्ट करू. म्हणा काही पण म्हणा, मी तुम्हाला होच म्हणते. Sayali हुशार आहे म्हणा. म्हणा की.
तू पागल आहेस.
असलं नाही यार, असलं नाही.
हो, फक्त हो.
हो हो हो.
हा, मान्य केलेलं आहे बाळाने आमच्या. चल बाहेर जायचं मला, गाडी काढ.
माझी हेअरस्टाईल खराब केला यार अर्जुन तुम्ही.
बाहेर जायचं मला, गाडी काढ चल.
काढते ना. असं काम सांगायचं नाही जास्तीचे मुद्दाम. हा चला फोन पकडा.
हा?
फोन पकडता का?
पकड ते चावी घे चल.
ओ तसं काम नाही. मी हो म्हणजे तुम्ही जे म्हणाल ते असे खायला बनव, असं ते खायला बनव, असं असं म्हणलेलं. हो हो असं म्हण.
नाही नाही, आता ते मी घेतलंय सगळं सगळं हो म्हणून घ्यायचं.
बरं ठीक.
चलो.
चला गाईज, आम्ही तुम्हाला बाहेर गेल्यानंतर भेटतो. बाय. मी गेल्यानंतर तुम्हाला भेटते बोलले, पण हे बघा मला गाडी चालवायला लावत आहेत आज. का हो प्लीज
चलवा चलवा.
गाईज, उगाच म्हणले वाटत आहे मला आत्ताच. नाही. चला या बसा सर, पुसून देते बसा.
हा, पुसलंय का?
कुठे जायचंय तुम्हाला माहिती आहे ना, मला गाडी चालवायला लावते.
चल मी रस्ता सांगतो. काय भारी वाटतं राव मागे बसून. पहिल्यांदा बसले मी गाडी घेतल्यापासून मागे.
हो पहिल्यांदा बसा की.
मग तुम्ही बघा गाईज, व्हिडिओ बघा.
किती वेळेस तर मी घेतली गाडी. हा
नेहमी मी पुढे असतो आणि हे असं घेत बसते व्हिडिओ. छान वाटते. मग कसं वाटतंय गाडी चालवून? हम्म?
थंडी वाजते.
दररोज मला कसं चालवायला होते रात्री.
कुठे घ्यायचे?
सरळ सरळ. ए, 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 अरे कुत्र्यावर घालते काय? ए बाबा, उगाच दिले हिला गाडी. ए, अरे अंगावर येऊ.
तुम्ही तसं का करताय मला? उलट तुम्ही भीती घालताय अर्जुन. शांत बसा.
कुत्रा टायर जवळ आलेलं पूर्ण.
काय नाही करत ते.
हा, काय नाही करत, उडवते का मग? काही नाही करत तर.
तुम्ही जास्त भीती घातली मला.
शांत उगाच दिली ना गाडी.
चलवा मग चलवा.
ए, नाही नाही, चलो नीट चलो, फोकस. भेटू आपण नंतर.
भाई साहब पोचलो सेफली. कसं चार गाड्या दोन कुत्र्यांना ठोकता ठोकता वाचून.
हो नाही हो. बरं पेट्रोल,
नाही देणार तुला मी जाताना, नाही देणार गाडी.
हेच माझं हेच होतं इंटेन्शन. बरं पेट्रोल बघा, पेट्रोल संपत आले.
आज काय टेन्शन नाही, पेट्रोल संपलं तरी कोणाला तरी धक्का मारायला लावणार आहे मी. सगळे हो म्हणणार आहे कोणतरी.
वा वा वा, हेच हो म्हणणारे म्हणून मला काही करायला होतं यार.
आज फिरू, नुसतं फिरू, पेट्रोल संपलं की धक्का मारते.
तर आम्ही आलोय आता माझा अवतार वाऱ्यामुळे. अर्जुन घेऊन आलेत मला मंदिरमध्ये. आज दत्त जयंती असल्यामुळे आम्ही आलोय दत्ताचं दर्शन घेण्यासाठी. बापरे, गर्दी तर खूप दिसते अहो.
किती मोठी लाईन आहे.
लाईन. हा अर्जुन काय करतायत बघा, एक चप्पल यांनी इथं सोडलं, एक चप्पल तिकडे सोडलं. ते काय तर म्हणतात ना, देह देवारात देवात काहीतरी आणि चित पायतनात असं काहीतरी. तसं होऊ नये म्हणून अर्जुन सारखी ट्रिक फॉलो करा. एक चप्पल एकीकडे, एक चप्पल एकीकडे. आम्ही घेतलेला आहे देवाचा प्रसाद आणि आता आम्ही ते खातोय. आणि मला ही अशी जी खिचडी असते ना प्रसादातली, मला खूप जास्त आवडते. छान लागते ना, टेस्ट खूपच भारी असते. दिसते का मी बॅक कॅमेऱ्याने घेते ना म्हणून. तर चला आता मी खाऊन सांगते तुम्हाला कशी आहे. मस्तच असते प्रसादातली, कशी का बनवत नाही, आहे की नाही?
हो चलो निकालो गाडी.
नाहीत का चालवणार? मग अशी तर भीत होतात की ए बाई कुत्र्याच्या अंगावर घालती का, मला कुत्रे चावते. इतकं चालू होतं यांचं की नीट चालवत नाही, नीट चालवत नाही.
तिकडे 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 जायचं, तिकडे नाही, अजून एका ठिकाणी जायचंय आपल्याला.
इकडे का घरी नाही जायचे का?
चल
बापरे, काय कोल्ड कॉफी पाजवणार का?
चल, एका ठिकाणी जायचंय अजून.
आता आलोय आम्ही श्री Swami samartha मंदिरामध्ये आणि अर्जुनात सगळे मंदिर करून आहेत मला.
मग काय बाबा, देव प्रसन्न झालेत माझ्यावर. माझी बायको हो म्हणत आहे मला.
माझ्यासोबत. अच्छा, म्हणून आधी देवांना पाया पडून घेत आहेत आणि महिनाभर असंच चालू दे म्हणा.
हा, सगळ्या देवांना पाया पडून घेतो. चलू द्या, महिनाभर कशाला, आयुष्यभर.
देव म्हणतील जेवढं दिलं तेवढं समाधानी राहा <laughs> एक दिवस.
चला, आज गुरुवार आहे म्हणून आलो.
आणि दत्त जयंती आहे मेन हो. हे बघा, इथे पण एक चप्पल इथे. <laughs> बापरे, काय माणूस आहे. आणि माहिती का, असे करणारे चप्पल जातात. <laughs> आलोय आम्ही केंद्रामध्ये.
ते बघ केवढी छोटी आहे, कशी प्रदक्षिणा घालते हात जोडून एकदम.
ही बघा, ही छोटी कशी प्रदक्षिणा घालत आहे. झालं तिथं घालून व्हिडिओ घेत असतानाच. <laughs> हे बघा, आमचे अर्जुनराव चालवत आहेत गाडी. कस काय हो तुम्ही? मी मला चालवला देणार होतात ना?
उगा लोकांचा जीव धोक्यात नाही घालायचंय मला.
गाईज, असं काही नाहीये, मी छान गाडी चालवते. उगी अर्जुन मागे बसलेला, ए राईट घे, राईट घे, राईट घे, लेफ्ट घे, लेफ्ट घे, लेफ्ट घे, हळू चालव, हळू चालव, असलं चालू असतं आणि मला एकदम पॅनिक करून सोडतात ते. अन्यथा मी गाडी खूप छान चालवते, तुम्ही कोणालाही विचारू शकता.
हा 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 हा. जा ब्रेड घेऊन ये.
पकडा हे, आणते ब्रेड घेऊन येते मी. आणि त्याला काय मी काय देऊ? पैसे द्या ना.
तुझा फोन
नाही येत त्याच्यावर पैसे. पैसे द्या, तुम्हाला खायचे गार्लिक ब्रेड.
जा आज जा ब्रेड घेऊन ये.
यार असलं नाही यार, उगाच म्हणले मला.
एक श्रीखंड पण घेऊन ये.
No sweets, no sweets.
जा जा घेऊन ये. आज आज काय काय म्हणलीस?
नाही नाही,
काय ऐकू आलं का मला?
Yes sweet but
हा घेऊन ये. <laughs> चालू केलीस का बनवायला?
हो केलं ना. खायचंय ना तुम्हाला गार्लिक ब्रेड?
हो मग. <laughs>
ओ तुम्ही मला असं नाही हो अर्जुन, मी उगाच केलं बाबा. येस म्हणते, हे म्हणते. चालू केलंय का?
पण जाऊ दे चल. लय आज तू माझं ऐकलंस, प्रत्येक गोष्टला हो म्हणलीस.
उगी काय, आज आताच चालू केलं होतं इव्हिनिंगलाच.
मग काय, किती गोष्टी ऐकलीस माझं.
चावी घेतली.
बस झालं, माझं असं हृदय भरून आले.
माय गॉड.
जाऊ दे चल, मी बनवतो.
नको नाही.
असं मला गिल्टी वाटते तुला इतकं हो म्हणून घेतल्यामुळे. चल मी बनवतो सर.
बापरे, असा नवरा देवानी सगळ्यांना देवो देवो. तर अर्जुननी चालू केलेलं आहे काम. हे काम तर मीच करून ठेवले, पुढचं करा आता.
हो
मला चांगलं खायचंय म्हणून मी इथं थांबते तुमच्याजवळ, नाहीतर असं नको गार्लिक ब्रेडच्या जागी वेगळाच कोणता तरी ब्रेड, करपलेला ब्रेड.
ओके. आपके खिदमत में, आपकी खिदमत में हाजिर है
Chef, chef, chef Arjun.
chef.
Chef, ओ शेफ, दुसरी काहीच तयारी केली नाही शेफनी, डायरेक्ट ब्रेड गेलेत ते करायला.
Bread is the main ingredient. हे बघ हे बघ हे बघ इकडे बघ.
आहो, गार्लिक कट केले,
Bread, garlic, garlic bread खा.
garlic bread. माहित नाही गाईज आमचे कसे बनणार आहेत गार्लिक ब्रेड ते आज, कारण माझ्या हातचे तर खूप छान होतात. आता हे कसे बनवत आहेत काय माहिती, पण मला कंटाळा आला होता.
माझ्या प्रेमाचा स्वाद टाकतो त्यात.
कडू नाही खायचंय मला. <laughs>
बटर कुठे आहे? हा, चीज,
फ्रीज मध्ये चीज, बटर, सगळं सगळं जे काय काय ते टाका, मस्त भारी बनवा.
Oregano chilli flakes.
oregano chilli flakes तिथंच आहे. गाईज तुम्ही पण ट्राय करा अर्जुनची रेसिपी, म्हणजे माझी रेसिपी जी की मी अर्जुनला सांगत आहे, तुम्ही पण ऐका ऐका आणि ती अशी फॉलो करा आणि तुमच्या छान अशा बायकोला करून खाऊ घाला आणि बायको बघते तर नवऱ्याला करून खाऊ घाला.
मला नाही भेटत ओरिगॅनो चिली फ्लेक्स.
काय फायदा मी करतो म्हणण्याचा, सगळं हाताखाली द्यावं लागते.
लपून ठेवलंय. <laughs>
मी लपून कशाला ठेवू? फ्रीज कोण उघडं ठेवते हे असं?
तो ओरिगॅनो चिली फ्लेक्स.
हे देवा, फसले वाटत आहे मी करायला सांगून. इथेच आहे ना हो अर्जुन, तुम्हाला एवढं दिसलं नाही का हे? उगी माणसाची परेशानी करायची. ठीक आहे. हा म्हणे आता पकडा घ्या. आणखी बटर लागेल आणखीन.
हाताची चव बघ आता.
फोडा ना ते. मला नाही वाटत आहे की आमचे गार्लिक ब्रेड छान होणार आहे.
का खुस फुस फुस फुस.
बस झालं.
कसले ऍक्शन मूवी चालू आहे बघ मध्ये, कसलं चिरलं जात आहे सगळ्यांना. साऊथ इंडियन मूवी खच खच खच.
बिलकुलच मिक्स नाही झालंय ते.
झालंय झालंय झालंय, मी करत होतो ना बरोबर.
मूवी तुमची साऊथ इंडियन मूवी हे चालू होतं ते काय व्यवस्थित नाही केलंय तुम्ही.
<laughs> मित्रांनो आणि मैत्रिणींनो.
आम्ही ना गाईज म्हणायचं कमी करतोय आता, गाईज गाईज म्हणून आता म्हणतोय मित्रांनो आणि मैत्रिणींनो. अहो खूप होईल ते. अहो ते बटर आधीच खारट असतं.
एवढं.
हा थोडस कमी, बस बस बस. थोडं टेस्ट करून नंतर बघूया. काय खरं नाही रे बाबा आज. दोन बतईचा उपयोग करून अर्जुन आता ह्याच्यासोबत खेळत आहेत कराटे. अहो साहेब
<laughs>
काय करू काय नाही होत आहे त्यांना.
त्या साईड.
मी लावून देऊ का तुम्हाला?
हा बरं होईल.
हा ठीक आहे. मग तुम्ही काय करताय? चीज टाका आता त्याच्यावरती असं खिसून खिसून मस्त.
ओके.
आता एक तासाच्या परिश्रमानंतर एक आमचं गार्लिक ब्रेड तयार होणार आहे.
मेल्ट झाले भारी.
भारी. काढा काढा काढा.
ए, तो वास तर बघ कस काय.
पोळलं का?
मग काय, स्मेल बघ.
हा गार्लिक चीज.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खाल्ल्यानंतर सांगते कसं झालं.
सर प्लेट घे.
आधीच धन्यवाद धन्यवाद करू नका. लय भारी झालंय, लय भारी झालंय खरंच.
धन्यवाद धन्यवाद. बघू.
खायचं नव्हतं तुम्ही. आम्ही पटकन बनवतो आणि खातो. थोड्या वेळानंतर तुमच्याशी भेटतो आम्ही खाल्ल्याच्या नंतर, कारण की अर्जुनने खूप छान बनवलंय माझ्या गायडन्सच्या खाली. का माझा बिचारा नवरा मला छान असे गार्लिक ब्रेड करून दिल्यानंतर स्वतः शेवटी खात असताना. आणि तुम्ही विचार करू शकताय का, हा मला असा माणूस भेटलेला आहे की एवढ्या जास्त थंडीमध्ये कूलर लागतं. हे बघा, कूलर लावून एकदम त्याच्या तोंडाशी जाऊन बसलेत. आणि मी अशी आहे की इतकी जास्त थंडी वाजते मला, भयानक थंडी वाजते. आम्ही इतके अपोजिट आहेत ना, बापरे, विरुद्ध जोड्या लागल्यात आमच्या.
विरुद्ध जोड्याच लागतात.
अशी कुठलीच गोष्ट नाही की आमची ती सेम आहे. ह्यांना हे आवडतं, थंड आवडतं, मला थंडी चालत नाही. परत खाण्याच्या बाबतीत पण अर्जुनला स्वीट इतकं जास्त आवडतं, मला अजिबात स्वीट आवडत नाही. सगळ्या गोष्टी अशा. अजून काय काय हो आठवते का तुम्हाला?
आता खाण्यात गुंग आहे ते, बोलायला तयार नाहीयेत आपल्याशी. <laughs> खूप अशा गोष्टी आहेत की अर्जुनला आवडतात पण मला आवडत नाहीत, मला ज्या आवडतात ते अर्जुनला आवडत नाहीत. आता मग अशी पण त्यांनी श्रीखंड घ्यायला लावला ना, त्यांना श्रीखंड इतका आवडतो आणि मला नाही आवडत. हो हो म्हणते म्हणले आणि अर्जुनचं असं झालं की तेच सगळं माझं ऐकत गेले असं झालं.
आज हां. आदत से मजबूर. <laughs>
म्हणायचे काय तुम्हाला, रोज माझ्या गोष्टीला हो हो म्हणता तुम्ही?
नाही.
हा खरं आहे बघा, काहीच ऐकत नाहीत ते माझं, ऐकत नाहीत ना.
<chuckles> हो.
हा.
<chuckles>
तर गाईज हा वाला Vlog आम्ही इथेच एंड करतो. भेटूया आपण पुढच्या Vlog मध्ये, तोपर्यंत बाय.